शिरूर तालुक्यातील जांबूत पिंपरखेड परिसरात बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यामुळे भीतीचे सावट अधिक गडद झाले आहे. गेल्या पंधरवड्यात बिबट्याच्या हल्ल्यात झालेल्या मृत्यूची ही तिसरी घटना ठरली असून संपूर्ण परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दिवसाढवळ्या बिबट्याचे दर्शन होत असल्याने ग्रामस्थ अक्षरशः दहशतीखाली जगत आहेत. या नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी विशेष शार्पशुटर टीम पिंपरखेडमध्ये दाखल झाली आहे. डॉक्टर चंद्रकांत मंडलिक, जुबीन तेहमूर पोस्टवाला आणि विनोद सोनावळे यांच्या नेतृत्वाखाली तज्ज्ञ पथकाचे ट्रॅप कॅमेरे, ड्रोन, शस्त्रास्त्रे आणि कृत्रिम बुद्धिमत्ता AI तंत्रज्ञानाच्या सहाय्याने बिबट्याची शोधमोहीम सुरू आहे. शिरूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी नीलकंठ गव्हाणे यांनी माहिती देताना सांगितले की, पिंपरखेड येथे 8 आणि जांबूत येथे 14 पिंजरे बसवण्यात आले आहेत. तसेच नवीन 12 पिंजरे मागवण्यात आले आहेत. गरज भासल्यास पिंजऱ्यांची संख्या आणखी वाढवली जाईल. मुख्य वनसंरक्षकाच्या आदेशानुसार बिबट्या दिसताच गोळीबार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दरम्यान बिबट्याच्या भीतीने पिंपरखेड परिसरातील 9 शाळा आज बंद पडल्या आहेत. त्यामध्ये पिंपरखेड, कोयमहालेवस्ती, डोमेमळा, दाभाडेमळा, गाजरेझाप, चांडोह माध्यमिक विद्यालय पिंपरखेड, जांबूत आणि वडनेर खुर्द या 9 शाळांमध्ये विद्यार्थी गैरहजर राहिल्याने शाळा ओस पडल्या होत्या.